सगळ्या मुलांना हा प्रश्न नक्कीच पडत असेल की एक मुलगी मुलांना टेस्ट का करते रिलेशनशिपमध्ये? कारण ती ज्याच्यावर प्रेम करते ना, त्याच्यासोबत स्वतःचं फ्युचर बघत असते. मला माहिती आहे मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही तितके अटॅच नसता. पण खरं सांगू का मुलींनो, जेव्हा मुलं प्रेमात पडतात ना, ते आपल्याला लहान मुलांसारखं जपतात. विषय भटकतोय बरं का, मुद्द्यावर येऊयात. का टेस्ट करतात बरं मुली? तर त्यांना परफेक्ट लाईफ पार्टनर हवा असतो. सतत ऑब्झर्व करतात बरं त्या. तुमचं वागणं, बोलणं, काळजी करणं हे सगळं ना त्या तुमच्यात काय चांगलं आहे किंवा काय वाईट आहे हे ओळखण्यासाठी पण करतात. कारण त्यांना नको असलेल्या वाईट सवयी आणि त्यांना हव्या त्या चांगल्या सवयी त्यांना तुम्हाला लावायच्या असतात मित्रांनो. सो हे समजून घ्या आणि नातं घट्ट करा. नात्यात इगो येऊ देऊ नका. मी का बदलू असं नसतं. प्रेमात पडल्यावर प्रत्येक व्यक्ती बदलतो, कारण आपल्या इगोपेक्षा ते नातं आणि ती व्यक्ती जास्त महत्त्वाची असते. चला तर, तुमचं यावर काय म्हणणं आहे हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये एक नवीन मुद्दा घेऊन. तुमचीच सखी.